Pakistan विरोधात भारताचं operation sindoor आजही चालू आहे. पाकिस्तानने केलेल्या कुरापती आणि नापाक इराद्यांना भारताकडून चोख प्रत्युत्तर देण्यात येतंय. काल जसं आपण पाहिलं तर ऑपरेशन सिंदूरचा पहिला टप्पा काल सगळ्यांनीच अनुभवला. आज देखील दुसरा टप्पा भारताकडून जोरदार उत्तर जे आहे ते पाकिस्तानला देण्यात येते. एका बाजूला भारतीय जवान सीमेवर असतील किंवा थेट पाकिस्तानात जाऊन पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर देताना पाहायला मिळत आहेत आणि दुसऱ्या बाजूला भारतीय लष्करात जाण्यासाठी जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनात नेमकं पहलगाम हल्ल्याबद्दलचे विचार काय होते, ऑपरेशन सिंदूरबद्दल त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी सध्या पुण्यातील यशोतेज अकॅडमीमध्ये आलो आहेत आणि हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते येत्या काळात आपल्याला इंडियन एअरफोर्स असेल, इंडियन army असेल किंवा इंडियन नेव्ही असेल यामध्ये दिसणार आहेत. खरं तर हेच भारताचं भविष्य आहे आणि यांच्याकडून आपण जाणून घेण्यासाठी थेट या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत. पहलगामचा हल्ला जेव्हा झाला, बावीस तारखेला हल्ला झाला, तुमच्या सगळ्यांच्या सिलेबसमध्ये हा सगळा पार्ट असतो जेव्हा वॉरफेअर होतं किंवा जे अटॅक्स होत असतात, टेररिस्ट अटॅक झाल्यावर मनात पहिल्यांदा काय भावना आली?
पहिले तर टेररिस्ट अटॅक जेव्हा आपल्या देशात झाला पहलगाममध्ये, मग तिथं माझ्या मनात असा विचार आला की आता यांचे फाय टर्म्स फाय इयर्सच्या टेन्युअरनंतर हे आता खूप असे अटॅक्स करत चालले, आता इंडियाने मेजर डिफरन्स काहीतरी घ्यायला पाहिजे. मग तिथंच आता आपले इंडियन गव्हर्नमेंटने एक डिसिजन घेतलं की आता इंडियामध्ये मॉकड्रिल घेऊ. मॉकड्रिलमध्ये आता त्यांचं आता माइंडसेट मला ते फार आवडलं. जसं आता त्यांनी काय म्हटलं की मॉकड्रिल करू, मॉकड्रिलच्या पाठी मग त्यांनी एक स्ट्राईक अरेंज केली, म्हणजे डायव्हर्जन करून मग अटॅक केलं, म्हणजे ज्याच्या की त्यांना अलर्टनेस पण आली, जे आपलं एस्टॅब्लिशमेंट व्यवस्थित झालं.
पहलगाम हल्ला जेव्हा झाला तेव्हा अनेक लोकांच्या मनात उपस्थितीत झाला प्रश्न की काश्मीरमध्ये लोक फिरायला जातात, काय असं तुला वाटतं? तू खूप ज्युनियर आहेस पण डोक्यात काय एक थॉट आला असेल की why the terrorist targeted Kashmir?
तर टेररिस्टनी काश्मीरलाच का टार्गेट केलं याचे खूप काही रिझन्स होते. जसं मेजरली आपण बघतो की टेररिस्ट जास्तीत जास्त काश्मीरला टार्गेट करत असतात इंटरनॅशनली अटेन्शन घ्यायला. क टेररिस्ट लोकांना जसं ते क्लेम करतात, ते काश्मीर स्वतःचं टे क्लेम करतात, मग ते इंटरनॅशनल लेवलला त्यांना अटेन्शन पाहिजे असतं. हे की रिझन असू शकतं. आणि दुसरं रिझन म्हणजे आर्टिकल थ्री सेवन्टीनंतर जे काश्मीरचे जे व्हॅल्यूज होते, जे रोड्स ते रिकामे असायचे, ते आता रात्री दहापर्यंत पण ट्रॅफिकनं भरलेले असतात. मग जसं टुरिझम वाढत होतं काश्मीरचं, काश्मीरचं इम्पॉर्टन्स वाढत होतं, मग त्याला जरा कमी करण्यासाठी नाहीतर जरा काहीतरी आपलं स्वतःचं प्रेझेन्स दाखवण्यासाठी टेररिस्टनी काश्मीरचं एक Kashmir as a spot choose केला असणार.
काश्मीरचा हल्ला जेव्हा झाला, कुठेतरी आपण जर अनेक दिवसांपासून बघितलं तर काश्मीरमध्ये हजारो पर्यटक फिरायला जात होते, कुठेतरी नवीन काश्मीर बहरत होतं. असं वाटतं की कुठेतरी काश्मीरची व्हॅली जी आहे ती अनसेटल करण्यासाठी हा हल्ला झाला?
हां, म्हणजे तसं जसं आर्टिकल थ्री सेवन्टी जेव्हा काढलं, काश्मीरचं जे ट्युरिस्ट ट्युरिझम होतं जे खूप वाढलं गेलं वाढलं गेलं मग तिकडचे जे कॉमन माणसं होते त्यांना रोजगार आला. मग तो रोजगार कमी करण्यासाठी किंवा टेरे काश्मीरचं जे टुरिझम आहे ते कमी करण्यासाठी त्यांनी असं एक प्लॅन बनवला की बाबा लोकांमध्ये एक भीती बसायला पाहिजे की बाबा काश्मीरमध्ये असं अजूनही आपल्याला खतरा आहे म्हणून. मग ते कमी करण्यासाठी त्यांनी हल्ला केला असेल. आणि काश्मीर व्हॅलीमध्ये कसं आहे की आपल्याला जॉग्राफिकल डिफिकल्टीज खूप आहे, म्हणजे व्हॅलीज वगैरे मग खूप मोठे मोठे आहे. मग तिथं जर फाईट करायचं बघितलं तर तिथं एक सिच्युएशन जरा डिफिकल्ट जाते आपलं.
जर आपण बघितलं तर पहलगाम हल्ल्यानंतर लोकांच्या मनात खूप राग होता की what next, what next, सरकार काय करणार. चौदा दिवस लागले. तुम्हाला पण असा राग आला होता का रे एकदम जेव्हा हल्ला हल्ला झाला?
सर, नक्कीच आम्हालाही राग येईल, कारण भरपूर जे आपले जे कॉमन सिटीजन्स होते ते ज्यांच्यावरती हल्ला झाला, त्यांची डेथ झाली. तर आणि त्यामध्ये पण भरपूर रिलिजियस कॉन्फ्लिक्ट हे जे आपल्या भारतामध्ये निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, कारण की जी पाकिस्तान आहे ती एक मुस्लिम ओरिएंटेड कंट्री आपण बघितली गेली आजपर्यंत आणि त्यांनी फक्त जे मारताना जे मोस्टली हिंदू म्हणजे हिंदूज मारले गेले, त्यामुळं ते असं दाखवण्याचं होतं की इंडियामध्ये त्यांना सेग्रिगेशन पाहिजे हिंदू मुस्लिममध्ये, जे की आत्ता कमी आहे इंडियामध्ये आणि फ्युचरमध्ये ते वाढू शकतं. तर हा मेन एक उद्देश राहू शकतो त्याच्यामागे.
राग आला एकदम असं मनात कुठेतरी?
हो, एकदमच. कारण जसं की एखाद्या वेळेस मिलिटरी खूप मिलिटरी वगैरे अटॅक केला तर चालून जाईल, पण यावेळेस एकदमच टुरिस्ट अटॅक केले होते. त्यात काही नेपाळवाले होते, बाहेरच्या कंट्रीजमधले बी टुरिस्ट होते जे इंडिया फिरण्यासाठी आले होते. एका उत्सुकतेने आले होते की इंडियात काहीतरी नवीन फिरायला भेटेल. पण त्यांच्यासोबत काय झालं तर त्यांना धर्म आणि जात विचारून मारण्यात आलं. मेन म्हणजे हिंदू टार्गेट केले गेले. ह्याच्याने त्यांनी हे पण टार्गेट केलं की जे इंडियातले हिंदूज आहे, हिंदू आणि मुस्लिम आहेत, त्यांच्यात पण क्लॅशेस करायचे, जे की एकदम दबत आलं होतं इतके वर्ष झालं. कुठलाही हिंदू हिंदू आणि मुस्लिममध्ये क्लॅश नव्हता. ते सुद्धा एक एक प्रकारे उभरवण्याचा प्रयत्न केला गेला त्यांच्याबद्दल.
जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राग खूप आला होता, पण चौदा दिवस साधारण या सगळ्या गोष्टीला लागले when India took Operation Sindoor. ठीक आहे, या दरम्यान तुम्हाला असं काही वाटत होतं की इंडिया will, म्हणजे the government, the central, the armed forces will plan something? मनात तुमच्या काही माहिती होतं की असं काही होऊ शकतं?
अ, हो, वाटलेलंच. कारण की जेव्हा पाकिस्ताननी अटॅक केला तेव्हा सगळ्यांच्याच मनात खूप भीती वा वाटायला लागली की आता अजून खूप काही मोठं होऊ शकतं आणि अ, इंडियानी खरं तर काहीतरी करायलाच हवं होतं आणि ते करून दाखवलं ऑपरेशन सिंदूरनी. आणि आत्ताही खूप अ, सैन्य पी ओ केवरती, एल ओ सीवरती तैनात आहेत आणि अ, अ, म्हणजे करायलाच हवं होतं, कारण की पाकिस्तानला पण कळायला हवं की इंडिया कमी नाही आहे, भारत कुठे कमी पडत नाही आहे.
आपण जर बघितलं तर या टाईम फ्रेम जर बघितला, बावीस एप्रिलला ही सगळी घटना झाली, मे आपल्याला लागला, परवा आपण काल सिंदूर ऑपरेशन हातात घेतलं. मधला जो गॅप आहे ना हा सगळा खूप मोठा गॅप होता. त्याच्या वेळेला अनेक लोकांना असं वाटत होतं की खूप दिवस निघून गेलेले आहेत, काय करत होतो. मग आता तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही देखील शिकत असाल की अशा सिच्युएशनमध्ये काउंटर फोर्सेस म्हणजे आपण या दरम्यान काय अभ्यास केला पाहिजे. एवढा सगळा दिवस जो आहे तो सेंट्रल सेंट्रल फोर्सेस असतील किंवा गव्हर्नमेंटला असेल, कशासाठी एवढा दिवस गेला?
तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी इतिहासामधून शिकलं पाहिजे. म्हणजे जसं दोन हजार एकोणीस साली पुलवामा अटॅक झाला तेव्हा आपण एअर स्ट्राईक केल्या होत्या. त्याच्या आधी उरीच्या उरीच्या हल्ल्यावेळी आपण सर्जिकल स्ट्राईक केलं होतं. तर पाकिस्तान पाकिस्तानला माहिती आहे की असं काहीतरी होणार, म्हणून काहीतरी नवीन केलं पाहिजे. त्यांना त्यांना असं वाटलं पाहिजे की भारत आत्ता करेल आत्ता करेल, पण करतच नाही आहे. मग त्यानुसार त्यांचं जेव्हा मनाची मन जेव्हा त्यांचं शांत झालं की आता नाही होते काही नाही होते, तेव्हा आपण त्यांच्यावरती कुठलं तरी नवीन आधुनिक असा हल्ला केला आणि त्यांना दाखवून दिलं की आपणही कमी आहोत.
बरोबर. आपण जर पाहिलं तर बावीस एप्रिलला हल्ला झाला. कायनेटिक ॲक्शन न घेता डिप्लोमॅटिक रिलेशन्सवर आपण जे त्यांच्याशी आहोत, सगळ्यात पहिला मुद्दा इंडस वॉटर ट्रिटी आपण सस्पेंड केली. ते पाच पॉईंट जे होते, मग व्हिसा कॅन्सलेशन असेल, इंडस वॉटर ट्रिटी असेल, कायनेटिक ॲक्शनच्या आधी डिप्लोमॅटिक ॲक्शन घेणं गरजेचं होतं.
हो, ॲक्च्युली कायनॅटिकच्या आधी डिप्लोमॅटिक घेणं ह्याच्यासाठी गरजेचं होतं, कारण जर कायनॅटिक डायरेक्टली, आता हे जे डिप्लोमॅटिक होतं, आपल्याला डिप्लोमॅटिक करण्यात जास्त टाईम नाही लागला. आता जर तेच जर कायनॅटिक, आता त्यांना माहीत आहे, मागच्या वेळेस पण बघा, आता जर इंटरनॅशनल लेवलला ती गोष्ट घेऊन जायची आहे किंवा हळूहळू गोष्टी करण्यात टाईम लागतो, तेच जर डिप्लोमॅटिक, आता हे जे सिंदूर आपण प्लॅन केलं त्यात कसं त्यांना म्हणजे त्यांना हे पण नव्हतं माहिती की असं काहीतरी होऊन जाईल. अशा केल्याने त्यांना कसं आता ते त्यांना विचार करायला टाईम नाही भेटला ना, मग हे जास्त गरजेचं होतं असं मला वाटतं.
स्ट्रॅटेजिक पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण जर पाहायला गेलं तर पहिले आपण कायनेटिक ॲक्शन न घेता स्ट्रॅटेजिक जे डिप्लोमॅटिक रिलेशन्स आहेत त्याच्यावर हल्ला केला, जेणेकरून पाकिस्तान कुठेतरी अडचणीत येईल. इंडस वॉटर ट्रिटी सगळ्यात महत्त्वाची होती. तुमच्या लोकांनी तुमच्या सिलेबसमध्ये देखील या सगळ्या चॅप्टर्स वाचलेले असतील. या ॲक्शनमुळे पाकिस्तान कुठेतरी बॅकफूटवर पहिलाच गेलं होतं सिंदूरच्या आधी.
हो सर, त्यांना पाणी मिळणार नाही हे आपण इंडस वॉटर टी टी टीटीनं कॅन्सल केलं आणि याच्या अगोदर जे आपण डिप्लोमॅटिक ॲक्शन घेतली त्यांच्या अगेन्स्ट, त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे त्यांना जे आपण कायनेटिक ॲक्शननी हे करू शकत नाही ते आपण डिप्लोमॅटिकनी करू शकतो.
बरं, तू म्हणतोय की डिप्लोमॅटिक रिलेशन्स खूप महत्त्वाचे असतात आणि त्याच्यावर सगळ्यात पहिला हल्ला भारताने केला. या सगळ्यामध्ये ऑपरेशन सिंदूर कुठेतरी प्लॅन होत होतं. आपण जर पाहिलं तर दिल्लीमध्ये सार सातत्याने सारख्या मीटिंग्ज होत होत्या, सगळ्या वेल प्लॅन्ड होत होतं. अचानकपणे आपण जसं बालाकोट असेल, उरी असेल, आपण एअर स्ट्राईक केला. एअरफोर्सवर किती मोठी जबाबदारी असेल, कारण की तुम्ही एअरफोर्स असेल, बाकीच्या देखील ज्या सगळ्या संस्था आहेत त्याच्याशी निगडीत अभ्यास करत असता, एअर एअरफोर्सवर किती मोठी ही संपूर्ण हल्ल्याची जबाबदारी?
एअरफोर्समध्ये र बोललं जातं की रफेल ह्या जेटनी मिसाईल फायर केले, क्रूज मिसाईल फायर केले, त्यामुळे एअरफोर्सचा खूप मोठा रोल आहे ह्याच्यामध्ये. आणि मोदी, पी एम मोदी ह्यांनी एअर एअरफोर्सचे chief air chief marshal Amarpreet Singh त्यांच्यासोबत खूप सारे मीटिंग्स केले होते. त्यामुळे त्यांनी काय ते डिस्कशन करून ते प्लॅन इम्प्लिमेंट केलं. म्हणजे त्याच्यामुळे पाकिस्तानवर त्यांनी एअरफोर्स थ्रू ते मिसाईल्स फायर केले.
या संपूर्ण ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं होतं. या नावाकडे तू कसं बघतेस? कारण की कालपासून सिंदूर जे आपण सगळा हल्ला झाला त्यावर बघितलं, तुला पर्टिक्युलरली या नावाबद्दल काय वाटतं?
ऑपरेशन सिंदूर जसं की आपल्याला माहीत आहे, ते ऑपरेशनला नाव आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं होतं. त्याच्या मागचं कारण मला असं कळलेलं आहे की जे टुरिस्ट गेलेले काश्मीर काश्मीरला, तिथे मुख्यतः मेन म्हणजे माणसांवरती हल्ला केलेला होता, जे मॅरिड होते. म्हणजे ते एक टुरिस्ट स्पॉट आहे, तुम्हाला जसं माहीत आहे, भ भरपूर कपल्स तिथे जात असतात आणि त्याच्यामुळे बऱ्याच बायकांनी त्यांचा सिंदूर गमावला होता. म्हणून त्यांचा एक एका प्रकाराने बदला किंवा एका प्रकारे प्रतिशोध घेण्यासाठी मला असं वाटतं या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं.
कालची defence ची जी प्रेस कॉन्फरन्स झाली ती तुम्ही सगळ्यांनी बघितली असावी असं मला वाटतंय. कालचं जर आपण ओरे ओरिएंटेशन त्यांचं बघितलं, ओरेटर स्किल्स ज्या बघितल्या आपण जर बघितलं तर कालपासनं कुरेशी ज्या आहेत त्या सोशल मीडियावर ट्रेंड होताना आपल्याला दिसत आहेत. कुठेतरी या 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 मॅडम म्हणजे ज्या पोस्टमध्ये आहेत त्यांचं एक रोल मॉडेल तुम्ही बघता या त्यांच्याकडे?
हो, डेफिनेटली. जे कालचं प्रेस कॉन्फरन्स होतं ते दोन लेडी ऑफि ऑफिसर्सनी कंडक्ट केलं होतं, जे की वर्ल्डसाठी खूप महत्त्वपूर्ण राहील की इंडियामध्ये लेडी ऑफिसर्सलाही बढावा भेटत आहे. कालच्या त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये इंडियाने फुल ट्रान्सपरन्सी मेंटेन करून ते देखील सांगितलं आहे की आम्ही कुठल्याही सिव्हिलियनला सिव्हिलियनची पाकिस्तानी जीवित जीवितहानी नाही झाली आहे पाकिस्तानी. आम्ही फक्त पाकिस्तानमध्ये जे टेररिझम उभळतं आहे त्यांच्यावर हल्ला करणार नाही. आम्ही पाकिस्तानच्या मिलिटरीच्या कुठल्या इक्विपमेंटला हात लावला आहे नाही. आम्हाला त्यांच्याशी काय वॉरफेअर वगैरे काय करायचे आहे. आमचा जो शत्रू आहे त्याला आम्ही व्यवस्थित जाणतो आणि आम्ही त्याच्याशीच लढणार. आम्ही बाकीच्या इथे कुठे लक्ष वगैरे घालणार नाही.
ऑपरेशन सिंदूर तू पाहिलं असेल की नाईन नऊ बेस जे आहेत टेररिस्टचे ते आपण उडवलेले आहेत, उद्ध्वस्त केलेले आहेत. अतिशय गरजेचा पॉईंट ऑफ व्ह्यू जर आपण पाहिला तर इंडियानी क्लिअर सांगितलं आहे की सिव्हिलियन्सवर आम्ही अटॅक केला नाही, मिलिटरी बेसेसवर अटॅक केला नाही. काय असं तुला असं वाटतं की हे जे नऊ टार्गेट्स होते ते उद्ध्वस्त करण्याची गरज होती?
सर, कारण ते जे टार्गेट्स होते, नऊ टार्गेट्स, ते मेनली टेर टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स होते आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स काय करतात, ते टेररिस्ट फॉर्म करतात आणि त्याच्याने इंडिया मोस्टली ते इंडियावरतीच अटॅक करायचं असतं. मग त्याच्याने आपली इंडियाची सिक्युरिटी वाढली असती, टेररिस्ट डिस्ट्रॉय झाले असते, तिथले खू खूप सारे त्यांचे जे मेन इक्विपमेंट्स आहेत ते डिस्ट्रॉय झाले असते, त्याच्याने इंडियाची सिक्युरिटी अजून वाढली असती.
आपण जर बघितलं तर हे सगळे लॉन्च पॅड्स आहेत, म्हणजे बहावलपूर असेल किंवा इतर सगळे जे कालचे आपण पॉईंट्स बघितले तर इथे सगळे लष्कर ए तोयबा असेल, जैश ए मोहम्मद असेल, या सगळ्यांचे लॉन्च पॅड्स आहेत. तर हे इंडियाला माहिती असतात, माहिती होतात आय बी असेल किंवा इतर यंत्रणांच्या मार्फत. हेच आपण जर आधी केलं असतं तर कदाचित पहलगाम वाचलं असतं असं म्हणता येईल.
हे आपण आधी पण करू शकलो असतो, पण त्याची समोरनं काय प्रतिक्रिया झाली असती की हे तर आमच्या army चं आहे, हे तर आम्ही तुमच्या अटॅक करायला यूज करणारच नव्हतो, हे आम्ही स्वतःच्या defence साठी ट्रेन करत होतो, तुम्हाला कसं माहिती टेररिस्ट आहे, त्यांच्याकडे काय आपल्याकडे काही प्रूफ नसला असता आणि ते देखील ते फ्युचरमध्ये यूज करणार नाही करणार ते पाकिस्तानमध्येच आहे, मग ते आपण प्रूफ नाही करू शकलो असतो. म्हणून इंडियाने वेळेस वेळ प्रत्युत्तर दिले.
काल आपण जर बघितलं तर पाकिस्तान हा जो आपण जेव्हा त्यांचे लोक गेले तर आपण अ- असं चर्चा आहे की नव्वद दहशतवादी त्याच्यात मारले गेले. त्या लोकांचे जेव्हा सगळे अंत्यविधी सुरू असताना army ऑफिसर्स तिथे होते आणि त्या जनाजा ज्याला आपण म्हणतो त्या जनाजाला खरं तर army ऑफिसर्सनीच खांदा दिला होता. हे बघून अजून रक्त तळपलं असं वाटत नाही?
ऑफकोर्स सर, कारण की रक्त तळपणारच आमचं, कारण की we are aspiring to be an defence aspirant because sir, आम्हाला इंडिया जॉईन करायचं आहे and we are trained for the defence services sir. Sir, आमचं रक्त ख म्हणजे उकळणार, कारण की तुम्ही बघू शकता टेररिस्ट असतात. टेररिस्ट म्हणजे वर्ल्ड वाईड टेररिस्टला ऑर्गनायझेशन म्हणजे आपण त्यांना रेकग्नाईज करत नाही, बरोबर? तर पाकिस्तान पर पाकिस्तान मिलिटरी जे ज्यांचे टेररिस्ट मे मेलेले, म्हणजे जे शहीद झालेले, शहीद म्हणू शकत नाही आपण कारण ते फिदाईन असतात. अबाउट नाईंटी लोक त्यांनी मारलेले, बरोबर, आपल्या इंडियन्सनी. तर काय झालं, पाकिस्तान मिलिटरीनं स्वतः खांदा देणं ही खूप डिप्लोमॅ डिप्लोमॅटिकली बघायला तर खूप लाजवानी गोष्ट आहे, कारण की it don't seems that Pakistan Pakistan supports that it's terrorist terrorist organization sir. So मला एवढं मला वाटतं, कारण की त्यामध्ये सर पाकिस्ताननं वेरी केलं पाहिजे, कारण की Pakistan is an nuclear arm weapon, plus पाकिस्ताननी sir म्हणतो ना आपण न्यूट्रल राहिलं पाहिजे. आणि येस सर.
आपण जर बघितलं तर पाकिस्तान कधीच क्लेम करत नाही आणि ते कधीच स्वतःला सांगत नाही आहेत की येस, आम्ही तिथल्या टेररिस्ट आउटफिट्सला संरक्षण देतोय. तिथे अनेक टेररिस्ट आहेत जे खरं तर पाकिस्तानच्या army बरोबर काम करतात, त्यांना मॉनिटरी फंड जे आहेत ते पाकिस्तान इनडायरेक्टली प्रोव्हाइड करतोय. कुठेतरी पाकिस्ताननी हा आता स्टँड घेण्याची गरज आहे का की भारत भारत तर हल्ला करणार जेव्हा भारतावर हल्ला होईल, पण पाकिस्ताननी देखील त्यांच्याकडे असलेले टेररिस्ट आहेत, त्यांच्याकडे जे असलेले लॉन्च पॅड्स आहेत त्यांच्यावर स्वतः कारवाई करायला हवी?
आता बघायला गेलं तर पाकिस्तानी जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांचं आपण डिस्ट्रक्शन केलेलं आहे, तर पाकिस्तान इनडायरेक्टली त्यांना सपोर्ट करतं आहे, पण डिरेक्टली त्यांनी जो सपोर्ट आहे तो काढून घेतला आहे. तर त्यांनी सपोर्ट करायला नको, कारण त्यांना याचे सर्कमस्टान्सेस माहीत नाही. भारत डेफिनेटली याच्यावरती स्टान्स घेणार आहे. तर अ, पाकिस्तानी सपोर्ट नको करायला त्यांच्या टेररिस्ट ऑर्गनायझेशन्सला, पण इनडायरेक्टली सपोर्ट केला जाईल, तर त्याच्यावरती भारताने लक्ष दिलं हवं.
पाकिस्तानची कंडिशन्स बर जर आपण पाहिली तर इकॉनॉमिकली पाकिस्तान खूप मागे आहे, म्हणजे भारताबरोबर तर त्यांची कम्पॅरिझन होऊच शकत नाही. असं असताना सुद्धा पाकिस्तानने या टेरर आउटफिट्सला सपोर्ट करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं असं वाटत नाही?
हो, नक्कीच. कारण की होतं कसं की आत्ता जर बघितलं तर भारताची जी डी पी, भारत सध्या चौथ्या नंबरवर आला आहे, पण पाकिस्तानशी त्याची तुलना होऊच शकत नाही. बाहेरच्या देशातून जर पाकिस्तानला अशा ठिकाणी सपोर्ट भेटत असेल आणि पाकिस्तान पण ऑफिशियली जर त्यांना सपोर्ट करत असेल, तर पाकिस्तान स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेत आहे.
काल आपण जर बघितलं तर आपण काल स सकाळी एअर स्ट्राईक झाला तिकडे बॉर्डर पण आय बी आपण क्रॉस केली. त्याच्यानंतर रात्री काल पाकिस्ताननी जवळपास आपले सोळा सिटीजवर टार्गेट केलं होतं की जो खरं तर आपण तो अटॅक फॉईल करून टाकला, म्हणजे आपल्याच एअर defence सिस्टीमनी त्यांच्याकडनं जे जे येणारे मि मिसाईल्स आहेत ते न्यूट्रलाइज करून टाकल्या. आता पाकिस्तानकडे एवढा मोठा काल हल्ला झाला तरी पाकिस्तानसुद्धा आपल्यावर हल्ला करतंय, हे कितपत योग्य?
सर, आता तसं बघायला गेलं तर पाकिस्तान अशी बला आहे ज्यांचं खायचं दात वेगळे आहेत आणि दाखवायचं दात वेगळे आहे. पाकिस्तानकडे आता सध्या दाखवण्यासाठी काहीच नाही. पाकिस्तानचे आपण नव्वद टेररिस्ट मारले, ते पण त्यांच्या घरात बसून. हे आपण पहिलं आपलं आपल्या बाजूने उत्तर दिलं नाही, आपण आपले पर्य पर्यटक त्यांनी पहलगाममध्ये मारले, त्याचं उत्तर हे आपलं होतं, बरोबर. मग आता पाकिस्तान ह्याच्यासाठी काय करणार? जास्तीत जास्त आपल्याला धमकी देऊ शकतं, ते करू तर काय नाही शकत. आता आपण काल रात्री आपल्याला कमीत किमान किमान पंधरा दिवस लागले हे सगळं प्लॅन कराय. आता ह्यात आपण दाखवलेलं जसं की ऑपरेशन अभ्यास, आपल्या सिटीजमध्ये ते सायरन वगैरे वाजवत होते, ते डेमो चालत होते, ड्रिल्स. तर हे सगळं चालताना मागे आपलं इंडिया आणि जे मेन माणसं आहेत जसं की N S A, national security adviser Ajit Doval sir, ते सगळं काहीतरी मोठी गोष्ट प्लॅन करत होते. आणि हे होतं म्हणजे ऑपरेशन सिंधुदुर्ग सिंदूर. तर हे सगळं आपल्याला दाखवणं वेगळं आणि करायचं वेगळं, ह्या भाग होता. मग पाकिस्ताननी जे केलं, आता आपल्या मिसाल ॲटोमॅटिकली त्यांनी ते प्रत्युत्तर होतंच आपलं.
पण तू बघितलंस का की काल जेव्हा त्यांनी अटॅक केला आपण ते न्यूट्रलाइज केलं, पाकिस्ताननी उलट कुठेतरी एक पाऊल मागे घ्यायच्या ऐवजी ते अजूनही आपल्यावर अटॅक करतात.
ते मान्यच करत नाही आहेत ना की त्यांनी ती गोष्ट केली आहे. आता ॲक्च्युली आपल्याला माहिती आहे की ते जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांचे फंड्स पाकिस्तानच देतं, पण ते मान्य जर करायला हवं ना त्यांनी.
आपण जर पाहिलं तर काल आपण ते न्यूट्रलाइज केले, त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूरचा पार्ट सुरू आहे. आपण जर पाहिलं तर पाकिस्तान लाहोर असेल, रावलपिंडी असेल, कराचीमध्ये आपण ड्रोन अटॅक करतोय. कुठेतरी वॉर एस्कॅलेट झालं असं वाटतं?
हो, कारण की टेररिझम असा एक भाग आहे की राष्ट्रीय जे स्वतंत्र राष्ट्र आहे त्यांच्यामध्ये काय अशी व्याख्या नाही की बाबा टेररिझम म्हणजे काय. कारण की एका देशासाठी जर तो टेररिस्ट असेल तर तो त्याच्या देशासाठी एक स्वतंत्र वीर किंवा स्वतंत्र सेनानी असू शकतो. पाकिस्तानने ज्या प्रकारे भारतावरती हल्ला केला, ज्या प्रकारे पहलगाममध्ये जाऊन सामान्य नागरिकांना मारलं, हा एक त्यांनी स्वतःहून युद्ध पुकारल्याचा संकेत आहे. आणि भारताची एक पद्धत आहे, भारताची एक पर परंपरा आहे की भारत कधी स्वतःहून हल्ला करणार नाही. भारत म्हणतोय काय की बाबा आमच्याकडे अणुबॉम्ब जरी असले तरी आम्ही स्वतःहून ते वापरणार नाही. जर आमच्यावर कोणी वापरले तर आम्ही त्याचं नक्कीच प्रत्युत्तर देऊ.
युद्ध परिस्थिती युद्धसदृश परिस्थिती उद्भवली असं आपण म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण की क्रॉस बॉर्डर फायरिंग होत आहेत, आपण त्यांच्यावर अटॅक करतोय, ते अटेम्प्ट करतायत आपल्यावर. कुठेतरी जर असं झालं तर भार पाकिस्तानची तर इकॉनॉमी अजूनही पाठ मागेच आहे, भारताच्या इकॉनॉमीवर काही फायदा फरक पडेल याचा?
हो, नक्की पडेल, कारण आत्ताच भारत फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी बनलं आहे. तर आपण जर आता हे मोठे किंवा मोठे वॉरफेअर्स करायचा विचार केला तर आपण वीस वर्ष मागे जाऊ, वीस वर्ष मागे पडेल आपली इकॉनॉमी आणि आपले वेरियस फॅक्टर्स जसे की एज्युकेशन, त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंग, हे सगळे मागे पडतील. तर आता सध्या भारताने नॉन कायनेटिक मिशन्सवरती फोकस करायला हवा, असं असं माझं मत.
थेट डायरेक्ट युद्ध नको.
हो, ते डायरेक्ट युद्ध नको.
अमेरिकेचा रोल खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे सुपर पॉवर म्हणून अमेरिकेकडे बघितलं जातं. कालपासून आपण जर बघितलं तर अमेरिकेने आपल्याला डायरेक्ट सपोर्ट पण दिलेला आहे. रशिया असेल, रशिया आपल्याला सपोर्ट करत आहे. चायना हा अजून एकमेव देश आहे की ते थेट आपल्याला सपोर्ट करत नाही आहेत, इनडायरेक्टली पाकिस्तानला फंडिंग करतायत. आपण जर पाहिलं तर अमेरिकेची जी भूमिका आहे ती आपल्या बाजूने कशी आहे हे त्यांनी ट्रम्प वारंवार बोलून दाखवतात. तुम्हाला एक विद्यार्थी म्हणून काय वाटतं की अमेरिकेची बाजू आपल्याबाबत?
अ, अ, अमेरिकाची बाजू आपल्यावर नक्कीच चांगली आहे. आता चायना आपल्याला डायरेक्ट सपोर्ट किंवा पाकिस्तानला सपोर्ट करतं, हे देखील काय आहे की चायनाचा विरोधक आहे. मेन त्यांची जी विरोधक अ, आहे ते अमेरिका वगैरेच आहे. अमेरिका जर आपल्याला सपोर्ट करेल किंवा फ्युचरमध्ये इफ कुठला कॉन्फ्लिक्ट झाला तर ते न्यूट्रल राहील, तर चायना आपल्यासोबत ते न्यूट्रल राहूच नाही शकत. चायनाला अमेरिकाच्या विरोधातच जावं लागेल. चायना डायरेक्टली कुठल्याही कॉन्फ्लिक्टमध्ये इन्व्हॉल्व नाही होणार आहे, नाही अमेरिका वगैरे होणार आहे. ते फक्त त्यांची राय वगैरे मांडू शकतात. भारता आणि पाकिस्तान दोघांचा स्टान्स पण आधी असा राहिलेला होता की आमचा मॅटर आम्ही बघून घेऊ. पण जेव्हा पाकिस्तानने शिमला ॲग्रीमेंटला नकार दिली तेव्हा तो स्टान्स पाकिस्तानच्या दिशेने हा देखील तुटलेला आपल्याला दिसून येतोय.
आता operation sindoor सुरू आहे, कुठेतरी जे बॉर्डरचे गावं आहेत त्यांना देखील टेन्शन आहे. ऑपरेशन कंटिन्यू राहावं असं वाटतं?
माझ्या मताने तर ऑपरेशन कंटिन्यू राहावं असं, पण हे जेवढ्या पटकन संपवता येईल तेवढं बरं राहील. कारण जर हा ऑपरेशन जास्त वेळ चालला तर त्याने आपल्या इकॉनॉमीवर खूप प्रभाव पडणार आहे. का पाकिस्तानसारख्या भिकारी देशाला काही फरक नाही पडत, त्यांच्या मागेही काय नाही, त्यांच्या पुढेही काही नाही. म्हणून ते आपलं मन, ज्यांचं जसं मन बोलेल तसं ते चालणार. पण आपल्यासाठी भरपूर गोष्ट समोर येते. आपल्याकडे समोरचे सेक्टर कमी पडणार, आपल्याकडे मग बाकीच्या गोष्टींवरही प्रॉब्लेम येणार. कारण जसं युद्ध होतं तसं रॅशनिंग होते, ज्यामुळे सामान्य माणसावर फरक येतो. तर माझ्या
मग तू म्हणतोयस की युद्ध नको, नॉन कायनेटिक ॲक्शन्स घ्यायला हवेत, पण ते जर आपल्यावर सारखं अटॅक करायचा अटेम्प्ट करत असतील तर मग काय?
जर ते सारखं अटॅक करायचं अटेम्प्ट करत असेल तर आपण कसं प्रत्युत्तर द्यायला हवा, पण असा द्यायला हवा की आपलं सगळ्यात कमी जास्त कमी वापर हो ना त्यांचा सगळ्यात जास्त नुकसान हो.
मग असं काय केलं पाहिजे?
तर माझ्या मताने आपण जेवढ्या पटकन होऊ शकू तेवढ्या पटकन हे खतम करावं. आपण पी ओ केला आपल्या ह्याच्यात घेऊन घ्यायला हवा, तिकडले इलेक्शन सुरू करावे, ते भारतात जोडावे आणि पाकिस्तानला आपण इंटरनॅशनली आयसोलेट करूया. म्हणजे त्यांना असं दाखवून द्या की त्यांच्यासोबत कोणीच उभं नाही, ताकी ते परत कधीच असं करू नाही शकणार.
खूप चांगला मुद्दा उपस्थित केला, पीओकेचा मुद्दा यांनी उपस्थित केला. पीओके आपल्याकडे व्हावं यावं, पीओके आपलंच आहे असं आपण म्हणतो, ते आपण घेण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत?
सर, बेसिकली आपण पी ओ केला कॅप्चर करायचं ट्राय केलं पाहिजे, कारण की before nineteen forty seven P O K यानी आपला काश्मीर आपलाच भाग होता. बट नाईन्टीन फोर्टी सेवनच्या पार्टिसिपन पार्टिसिपेशन सॉरी पार्टिशन दौरान काही म्हणजे पाकिस्तानी मिलिटरीनं ते कॅप्चर केलेलं. जस्ट मग आपले नेहरूजी मग यू एन गे यू एनकडे गेलेले. मग तिथं जाऊन त्यांनी म्हणजे म्हणतो ना आपण स्टँड बायची ऑर्डर दिलेली, बरोबर. आता जिथं आपण स्टँड बायची ऑर्डर दिली तिथं पाकिस्तानी army थांबली, आपण पण थांबलो. तर आपला इनपुट काय आपला, तर फर्स्ट ऑफ ऑल आपण आपलं रिजन परत घेतलं पाहिजे, कारण की पार्टिशन नंतर काश्मीर आपल्याकडे झालेलं व ब्रिटिश इंडिया आपण म्हणतो ना, ब्रिटिश इंडिया मॅप असतो, त्यातला इंडियन मॅप काश्मीरचा होता. सो आपण परत घेतलं पाहिजे. सो आणि माझं तेवढंच म्हणणं आहे.
शेवटचा प्रश्न, operation sindoor चालू असताना पीओके आपल्याकडे येणं एक मोठी यशस्वीरित्या आपण बाब म्हणू शकतो. हे ऑपरेशन किंवा युद्धसदृश परिस्थिती जी आहे ते किती दिवस चालेल असं तुला वाटतं?
हे मला तर वाटते तीन चार दिवसपर्यंत चालणार. ऑपरेशन सिंदूर हा खूप मोठा म्हणजे निर्णय घेतला इंडियाने, कारण ऑपरेशन सिंदूर नावाचा हा ऑपरेशन आतापर्यंत कोणी केला नव्हता आणि कधी करणार पण नाही आम्हाला असं वाटते. ऑपरेशन सिंदूर याला सिंदूर या नावासाठी दिला आहे, कारण जे आपण काश्मीरमध्ये बघितलं, ज्यांची महिलांचे जे सिंदूर उजाळले त्यांनी, त्यांच्यामुळे आपण ऑपरेशन सिंदूरला सिंदूर असं नाव दिलं आहे. आणि हा ऑपरेशन जेवढा लवकर होऊ शकते तेवढा लवकर आपण संपवायचा निर्णय घ्यावा.
वेळ पडली तर तुम्ही जाल बॅटलफील्डवर?
नक्की वेळ पडली तर नक्की जाल, कारण हे शेवटी कसं झालं आहे, हे देशावरती हमला आहे आणि देशावरती हमला म्हणजे स्वतःच्या मातृभूमीवरती हमला, आणि मातृभूमीसाठी मरण्यापेक्षा मारणं जास्त गरजेचं असते.
पाकिस्तानला तुम्ही जर गेलात बॅटलफील्डवर, नक्की प्रयत्न असेल सगळं संपून यायचा?
हो ना, प्रयत्न तर हेच राहणार की जेवढे जास्त माझ्या देशाच्या विरुद्ध उभं राहणारे लोक आहे तेवढे जास्तांना मी खतम करू शकू.
आपण बघू शकतो की अतिशय बोलत्या बोलक्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत, कारण की हे विद्यार्थी का महत्त्वाचे आहेत तर कुठल्याही कॉलेजच्या स्वरूपातले हे विद्यार्थी नसून एका अकॅडमीचे हे विद्यार्थी आहेत, जी अकॅडमी खरं तर या सगळ्या विद्यार्थ्यांना पुढे जाऊन आर्म फोर्सेसमध्ये जोडायचा प्रयत्न करणार आहे आणि हे सगळे लोक जे विद्यार्थी आहेत ते याच सगळ्या army च्या संदर्भातलं शिक्षण घेत असतात. त्यामुळे यांचं रक्त जर आपण खवळलेलं पाहतोय तर तसंच सामान्य जनतेचं सध्या रक्त जे आहे ते सध्या तापलेलं आहे आणि लवकरात लवकर पाकिस्तानचे विल्हेवाट लावा आणि आम्ही सुद्धा जर वेळ पडली तर मैदानावर उतरायला तयार आहोत, कारण जर मा भारत मातेवर कोणी डोळा उघडून जर डोळे वर करून बघत असेल तर ते डोळे बंद करून टाकण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे, अशी सगळी भूमिका या विद्यार्थ्यांकडनं व्यक्त होताना दिसते. कॅमेरामन किरण काजळेसह Akshay Badve, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.